ही घटना छत्रपती संभाजीनगर, पूर्वीचे औरंगाबाद जिल्ह्यातील वाळूज MIDC परिसरातील स्वास्तिक सिटी, वडगाव कोल्हाटी येथे घडली आहे. ही एक अतिशय दुःखद आणि हृदयविदारक कथा आहे, जी पैशाच्या लालसेपोटी आणि घरगुती हिंसाचाराने एखाद्या स्त्रीचे आयुष्य कसे संपवले जाते हे दाखवते. पल्लवी, एक साधी मेहनती बाई, वयाच्या तिशीत, 6 महिन्यांची गरोदर. तिचे आयुष्य 2015 मध्ये सुरू झाले होते पहिल्या लग्नाने. पण 2021 मध्ये अपघातात तिचा पहिला नवरा गेला. तेव्हापासून ती आपल्या लहान मुली इंद्रायणीसोबत, फक्त 6 वर्षांची, माहेरी राहू लागली. छोटी इंद्रायणी आईची साथ, आईची जगण्याची एकमेव कारण. कुटुंबियांनी ठरवलं की पल्लवीला पुन्हा संसार करायला हवा. म्हणून 12 जुलै 2024 रोजी तिचं दुसरं लग्न झालं गोपाल सहाणे यांच्याशी. लग्नात 3 लाख रुपये हुंडा आणि 5 ग्रॅम सोन्याची अंगठी दिली गेली. सर्व काही सुरळीत वाटत होतं. पण सप्टेंबर 2024 मध्ये पहिल्या पतीच्या विम्याचे 80 लाख रुपये पल्लवीच्या खात्यात आले. तिथून सुरू झाली खरी कहाणी. पैशांचा लोभ. गोपालने लगेच ट्रॅक्टर आणि चारचाकी गाडीसाठी 11 लाख मागितले आणि घेतले. नंतर घर बांधण्यासाठी इतर गरजा म्हणून सतत तगादा. एकट्या पल्लवीच्या खात्यातून आतापर्यंत 30 ते 35 लाख रुपये काढून घेतले गेले. फक्त पतीच नाही, तर सासू सासरे, नणंद कविता चिकटे, दुसरी नणंद अर्चना जाधव, तिचा नवरा किशोर जाधव आणि दीर समाधान चिकटे, सगळ्यांनी मिळून पैशांसाठी तिचा छळ सुरू केला. नणंदच्या लग्नासाठी 20 लाखांची मागणी, त्यातले 10 लाख भाग पाडले. 6 महिन्यांची गरोदर असतानाही मारहाण, शिवीगाळ, मानसिक त्रास. छोटी इंद्रायणी हे सगळं बघत होती. ती अनेकदा आजीला, पल्लवीच्या आईला रडत रडत सांगायची, आईला मारतात, पैशासाठी ओरडतात. पल्लवी सहन करत राहिली. पण 12 जानेवारी 2026 रोजी पुन्हा जोरदार मारहाण झाली. त्या रात्री तिच्या मनात कदाचित सगळं संपवलं आणि दुसऱ्या दिवशी 14 जानेवारी 2026 सकाळी साडीच्या ओढणीने गळफास. राहत्या घरातच ती गेली, 6 महिन्यांचा जीवही सोबत घेऊन. तिची आई गोदावरी घोपटे धावली. तिने वाळूज MIDC police ठाण्यात तक्रार दिली. आता पती गोपाल सहाणे, नणंद कविता चिकटे, अर्चना जाधव, किशोर जाधव आणि समाधान चिकटे यांच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा IPC 306 गुन्हा दाखल झाला आहे. हे फक्त एक बातमी नाही. हे एक आईचे, एक मुलीचे, एक अपरिचित जीवाचे दुःख आहे. पैशाने आयुष्य विकत घेता येत नाही, पण तोडता येतं हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. अशा घटना थांबायला हव्यात, पण त्यासाठी समाज, कुटुंब, कायदे सगळ्यांनी जागं राहिलं पाहिजे. जर तुम्हाला अशा भावनिक, खऱ्या आणि समाजाला जागृत करणाऱ्या कथा आवडल्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचे विचार नक्की सांगा. अशाच नवीन नवीन बातम्या, दुःखद घटना आणि समाजातील वास्तव आपल्या चॅनलवर आपल्या हिशोबाने छान लिहून समजावून सांगितलं जातं. तुमच्या सपोर्टमुळे हे चॅनल वाढतं आणि अशा महत्त्वाच्या गोष्टी अधिक लोकांपर्यंत पोहोचतात. धन्यवाद.